डेली सोप करत असताना कुठल्या कुठल्या अडचणी येतात प्रत्येकाला आणि मग थोडंसं आपलं दुःख कमी होतं, कारण आपल्याला असं कळतं की अच्छा, मला जे डेली सोप करताना जो हेक्टिक प्रवास करावा लागतो तो ऑलमोस्ट सगळेच जण करतात की.
गॉसिपिंग I don't think मुलांमध्ये फारसं होतं. तू हा प्रश्न मुलींना विचार, तिथे खूप काही तुला गोष्टी कळतील. <laughs>
ह्या आमच्या महानायिका आम्हाला घरी जायला सांगतात, कारण आमचं पॅकअप झालं, पण आम्ही नाही जाणार, आम्हाला इथेच थांबायचं, आम्हाला खूप भारी वाटते.
ते खूप सिरियस वाटतात, पण सगळ्यात तू म्हणालीस ना गॉसिप कोण करत होता, सर सॉरी, <laughs> वही कर रहे थे सबसे, <laughs> but in a good way.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. मला ना आता खूप स्पेशल फिलिंग येत आहे. म्हणजे बघ ना, स्टार प्रवाहाची मालिका फक्त मालिकेच्या सेटवर नाही तर सगळ्या मालिकातले कलाकार ना एकत्र आले एकाच सेटवर. आणि माझ्या आजूबाजूला बघाल ना, सगळे हँडसम कलाकार आहेत, तर खूप भारी वाटतंय. बघा वा, काय फ्रेम आहे ही. हे सगळे एका फ्रेममध्ये, म्हणजे तुम्ही विविध मालिकांच्या माध्यमातून या प्रत्येक कलाकाराला, अभिनेत्याला बघत असता. पण मला ह्यांची असे छान निवांत क्षण तुम्ही ज्या पद्धतीनं बसलाय ना, ते मला खूप भारी वाटतंय. कारण तुमच्या सगळ्यांची मैत्री खूप छान झाली असेल ना, कारण स्टार प्रवाह नेहमी एकत्र घेऊन येतं सगळ्या कलाकारांना, सगळ्या मालिकांमधल्या कलाकारांना. सुरेश दादा,
खरंय प्रेरणा, आम्हाला खरंच खूप मजा येते. इनफॅक्ट आम्ही वाट बघत असतो की स्टार प्रवाह कधी त्यांच्या परिवाराला एकत्र येण्याची आम्हाला संधी मिळेल. त्या निमित्ताने आम्ही एकमेकांशी भेटतो, एकमेकांशी सुखदुःख वाटतो. प्रत्येकाच्या सेटवर काय गमती जमती होतात त्या एकमेकांना कळतात. बऱ्याच ठिकाणी हेही कळतं की डेली सोप करत असताना कुठल्या कुठल्या अडचणी येतात प्रत्येकाला आणि मग थोडंसं आपलं दुःख कमी होतं, कारण आपल्याला असं कळतं की अच्छा, मला जे डेली सोप करताना जो हेक्टिक प्रवास करावा लागतो तो ऑलमोस्ट सगळेच जण करतात किंवा कधी कधी काही जण त्याहीपेक्षा जास्त काम करत असतात. सो एकमेकांमुळे आम्ही एकमेकांना भेटलो की एकमेकांना बूस्ट करतो आणि खरंच एक खूप छान रॅपो आहे सगळ्यांमध्ये, मजा येते गप्पा मारायला.
हा अगदी साधा सरळ प्रश्न झाला ना, पण आता गॉसिप काय कुणाबद्दल चाललेलं असतं ते अर्थात तुम्ही इतकं छान स्माईल देताय मला, पण अर्थात गॉसिप होत असणार कुणाच्या सेटवर काय होतंय. मंदार, तू फार गॉसिप करतो, कोण यांच्यामध्ये सगळ्यात जास्त गॉसिप करतो?
सगळेच.
नाही, पण जसं आता सरांनी सांगितलं की गॉसिप तर नाही, पण आम्ही आमचे थॉट शेअर करतो एकमेकांचा, त्यांच्या सेटवरचा जो एक्सपिरियन्स आहे तो शेअर करतो. काय तिथे अडचणी येतात कोणाला, ते आम्ही शेअर करतो. सर, या सगळ्या गोष्टी चालू आहेत. गॉसिपिंग I don't think मुलांमध्ये फारसं होतं. तू हा प्रश्न मुलींना विचार, तिथे खूप काही तुला गोष्टी कळतील. <laughs>
विशालकडनं जाणून घ्यायचं मला की काय तुझा मुद्दा काय असतो चर्चेचा?
खरं तर माझे मोठे भाऊ काय, माझे लहान भाऊ, माझे मित्र भेटतात आणि आता अंकुश दादा आहेत, पण आम्ही आता आम्ही एकाच प्रोडक्शनचे आहोत, पण बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात मला वैयक्तिक. माझ्यापेक्षा खूप इंडस्ट्रीमध्ये सिनियर इथे आहेत, खूप चांगलं काम केलं, तर मी प्रत्येकाकडून ऐकत असतो की चार गोष्टी आपल्याला अजून कशा पद्धतीने शिकता येतील, काहीतरी करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त सेटवरच्याच गोष्टी नाहीत. काल मंदार आम्ही सगळेजण बसलो होतो, आमचं बालपण कसं काय, कोणाची जर्नी कशी सुरू झाली, काय केलं काय नाही. सो इंटरेस्टिंगली प्रत्येकाची जर्नी आम्हाला, अरे थांब ना, कोणा आमच्या महानायिका आम्हाला घरी जायला सांगतात कारण आमचं पॅकअप झालं, पण आम्ही नाही जाणार, आम्हाला इथेच थांबायचं, आम्हाला खूप भारी वाटते. तर प्रत्येकाची जर्नी ऐकतोय तर एक इन्स्पिरेशन पण मिळते. सो अरे तुमच्या
आणि आमचा बॅकअप झालेला आहे त्याच्यामुळे आता
हा, तर असं तर छान वाटतंय. Thank you, thank you so much. हे असं असं असतंय, पण ठीक आहे, हे पण छान आहे, सगळं छान आहे. हे जग खूप सुंदर आहे आणि माझे भाऊ तर खूप सुंदर आहे.
मला विशालने खूप मस्त मांडलंय. मला जे म्हणायचं होतं, मी जे रादर सर म्हणत असताना मी जे प्रिपेअर केलं होतं सगळं विशाल म्हणजे मला जे म्हणायचं सगळं विशाल बोलून गेलाय. सो मलाही तेच म्हणायचं आणि खूप बरं वाटतं. ऍक्च्युली एक खूप चांगली गोष्ट होती की मी खरंच कोणाला एवढं ओळखत नव्हतो, पण कालपासून मी खूप चांगलं ओळखायला लागलो. सरांना मी फक्त बघितलं होतं, मी आज कालपासून आम्ही जे मजा केली आणि ते खूप सिरियस वाटतात, पण सगळ्यात तू म्हणालीस ना गॉसिप कोण करत होतं, सर सॉरी, <laughs> वही कर रहे थे सबसे, <laughs> but in a good way मजा येते. Thank you.
Gossip बद्दल म्हणजे आता काय, आम्ही सगळे आता खरं तर हा महासंगम एकतर खूप मोठी गोष्ट आहे आणि पहिल्यांदाच आम्ही सगळेच मे बी एक्सपिरियन्स करत असू, कारण अदरवाईज आम्ही इव्हेंट्सना, स्टारच्या इव्हेंट्सना भेटत असतो, पण सिरियलचा महासंगम हा असा पहिल्यांदा घडतोय. त्याच्यामुळे 14-15 सिरियलचे हिरोज, हिरोईन्स आणि विलन्स, जरा सायलेंट प्लीज, एवढे <laughs> एवढे सगळे आर्टिस्ट एकत्र येऊन हा महासंगम आम्ही करतोय, त्याच्यामुळे टोटली वेगळा एक्सपिरियन्स आहे. आणि ऑब्व्हियसली गॉसिप नाही म्हणता येणार त्याला, पण काही ना काहीतरी चर्चा. आता घरोघरी मातीच्या चुली ही आमचीच एक सिरियल आहे, पण ते खरं बघायला गेलं तर आम्हाला जाणवतं, आम्ही जेव्हा आमच्या सेटवरचा विषय बोलायला लागतो ना की तुमच्याकडे असं होतं, ह्या चांगल्या गोष्टी होतात, ह्या वाईट गोष्टी होतात, त्याच्यामुळे हेही कळतं की दुसऱ्यांकडे काय चांगलं चालू आहे आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याला काही गोष्टी भोगाव्या लागतात, पण असं नाही, ते सगळेच काही ना काहीतरी भोगत असतात. प्रॉब्लेम प्रत्येकाला येतात, जसं येण्या जाण्याचं सचित दादा म्हणाला, हा तर तशा एक्सपिरियन्स आणि तशा गोष्टी शेअर होत असतात. पण डेफिनेटली की हा एक खूप कमाल एक्सपिरियन्स आहे आणि असं पहिल्यांदा एक्सपिरियन्स करतोय आम्ही आणि खूप मजा येते. आता आज हा तिसरा दिवस आहे, 3 दिवस झाले. 3 दिवसामध्ये बरंच गॉसिपची उलाढाल आणि उलथापालथ झाली असेल आतापर्यंत. सो ही ही जी जागा आहे तिकडे खूप गॉसिप फिरलंय आतापर्यंत, पण मजा येते पण सगळ्यांना भेटून तर ऑब्विस.
आता या गॉसिपचा TRP काढला ना इथल्या जागा स्टार प्रवाहाचा जसा कायम star pravah नंबर 1 असतं, तसं या 2 दिवसाचा गॉसिपचा TRP काढला जगात नंबर 1 आपण येईल, एवढं गॉसिप झालं.
म्हणजे होत आहे gossip. पण
मला एवढंच वाटतंय की आम्हाला मुलांना पॅकअप दिलंय तरी आम्ही इथे बसून आहोत, म्हणजे आम्हाला खरंच आम्ही किती एकमेकांची कंपनी एन्जॉय, तुझ्यावर तर प्रेम आहेच सगळ्यांचं, पण आम्ही एकमेकांची कंपनी किती एन्जॉय करतोय हा जेन्युनली त्याचं प्रतीक आहे की खरंच आम्हाला असं पटकन जावंसं वाटत नाही, कारण अशा पद्धतीने निवांत गप्पा आम्हाला डेली सोप मध्ये नाही मारतायत.
मोस्ट माझ्यावरचं प्रेम.
एक प्रत्येक जण आपापल्या सेटवर दिवस रात्र पळत असतं. सो मला असं वाटतं की स्टार प्रवाहाने आम्हाला सगळ्यांना, सगळ्या स्टार प्रवाहाच्या कुटुंबाला असं एकत्र आणलं, सगळ्यांची हितगुज करायची संधी दिली, त्याबद्दल star pravah या वाहिनीचे खरं तर मी आभार मानतो.
नक्कीच. आणि
आणि 8 तारखेला महानायिकांची महावटपौर्णिमा आहे, ती बघायला विसरू नका तुम्ही. खूप कमाल एपिसोड झाला आहे हा. यात टायमिंग त्यांना माहिती आहे. <laughs> तर खूप कमाल एपिसोड झाला आहे, ड्रामा आहे, ॲक्शन आहे, बऱ्याच नवीन गोष्टी घडत आहेत, जसे सगळे नायक एकत्र आलो आहेत, सगळ्या नायिका एकत्र आहेत, खलनायिका एकत्र आहेत, तर खूप मजा येणार आहे. नक्की बघा एपिसोड.
आणि आता पॅकअप झालंय, त्यामुळे लगेचच त्यांची पावलं जी आहेत ती जेवणाकडे आणि सगळ्या आरामाकडे वळतात. खूप खूप शुभेच्छा, खूप मजा आली मला जरा वेगळ्या. Thank you so much.